आपण आहोत अ, येडगाव धरणाच्या कुकडी कालव्यावर. ह्या कालव्याचे अक्षरशः बारा वाजलेले आहेत. आपण पाठीमागं पाहतो, सगळे दगड निखळलेले आहेत. अनेक ठिकाणचं पुढचं अस्तरीकरण निघालेलं आहे. यंदाच्या वर्षीचा उन्हाळा अतिशय कडक आहे. पाणी कालव्यामध्ये सोडल्यानंतर पाणी अधिक प्रमाणामध्ये इतरत्र जातं, उन्हामध्ये बाष्पीभवन होतं आणि मग आपण असं म्हणतो टेल टू हेड, परंतु जर पूर्व भागातच पाणी जर वेळेवर पोचलं नाही तर पर्यायाने धरणातून पाणी जास्त दिवस सोडावं लागतं आणि आपल्याला सुद्धा पाण्याची कमतरता भासू शकते. तरी कुकडी प्रकल्पामधून जुन्नर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या तालुक्यांसाठी पाणी दिलं जातं. यंदाच्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे कुकडी प्रकल्पामध्ये देखील पाण्याचा साठा म्हणावा असा नाही. हे कालवे दुरुस्त जर झाले नाही तर मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतो, बाष्पीभवन देखील होत असतं आणि पाणी पूर्व भागामध्ये पुरे पूर्ण क्षमतेने न गेल्यामुळे जास्त दिवस पाणी सोडावं लागतं. पर्यायाने याचा फटका जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना अधिक प्रमाणामध्ये बसू शकतो. या येडगाव धरण असेल, माणिकडोह असेल, पिंपळगाव जोगा असेल, त्याच्या वरच्या बाजूला जी गावं आहेत त्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याचा तुटवडा अधिक प्रमाणामध्ये बसतो. म्हणतात ना, धरण उशाला आणि कोरड घशाला. शासनाने हे कालवे तातडीनं दुरुस्त करणं गरजेचं आहे आणि याचं जे अस्तरीकरण आहे हे तात्काळ करायला हवं. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, जनतेला आपल्याकडनं खूप अपेक्षा आहे. सगळ्यांना कल्पना आहे तुम्ही अपक्ष आहे, तुम्हाला निधी मिळायला अडचण येईल, परंतु तुम्हाला सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मांडीवर घेतलेलं आहे. आपलं काम चांगलं असल्यामुळे आपल्याला निधी मिळू शकतो. आपण लक्ष घाला आणि हे सगळे कालवे याचं अस्तरीकरण लवकर करा, का जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.